नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात, मेसेज येतात, बऱ्याच ग्रुपवर आपण सर्च करतो किंवा यूट्यूबला सर्च करतो की बा हुमणी अळी झाल्याच्या नंतर आपण कुठल्या उपाययोजना करायला पाहिजे आणि कुठल्या औषधाचा वापर करायला पाहिजे जेणेकरून दीर्घकाळ आपल्याला हुमणी अळीचं नियंत्रण या ठिकाणी करता येईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण मागील दोन दिवसापूर्वी आपण या ठिकाणी एक प्रयोग केलेला होता आणि याचे खूप जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि याच्यामध्ये काय केलं काय नाही आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. तर मित्रांनो, मागील जसं हिंगोली जिल्ह्यामध्ये सात आठ तारखेला पाऊस चालू होता आणि त्या काळामध्ये गजानन गुट्टे राहणार सालेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणचे हे शेतकरी आहेत. हे यांची माझी कळमनुरीला भेट झाली होती कृषी केंद्रावर. त्या ठिकाणी मी त्यांना एकरी एक लिटर थाला सोडण्याचं माहिती दिली होती की बा तुम्ही एका एकरामध्ये प्रयोग करून बघा. त्यांची आता जवळपास इथं दोन आणि इथं अर्धा अशी अडीच एकर हळद आहे. तर या ठिकाणी त्यांनी एका एकरामध्ये याचा प्रयोग केला होता. तर त्यांचा मला काल फोन आला होता की काल दिनांक नऊ तारखेला त्या ठिकाणी त्यांचा फोन आला. त्यांनी सात तारखेला औषध घेतलं, आठ तारखेला ड्रेचिंग केली आणि नऊ तारखेला त्यांचा मला फोन आला की रिझल्ट खूप जबरदस्त आले. मित्रांनो, त्यांनी काय केलं, एका एकरामध्ये एक लिटर थाला दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून चार्जिंगच्या पंपानं जसं हे जे दोन तास आहेत दोन्हीकडूनही त्यांनी त्या ठिकाणी वावर वल्ला असताना म्हणजे वरून रिमझिम पाऊस चालू असताना झड झडीचा पिरियड असताना त्या ठिकाणी ड्रिचिंग केली होती. ती ड्रिचिंग केल्याच्या नंतर त्यांना जसं चार पाच भेट झाल्याच्या नंतर म्हणजे पाच सहा पंप टाकल्याच्या नंतर त्यांना लगेच लक्षात आलेलं आहे की आपल्याला रिझल्ट येणं चालू झालेलं आहे. त्याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ त्यांनी मला पाठवलाच होता, तो व्हिडिओ मी तुम्हाला याच्यासोबत सपोर्टिंगला देत आहे. तर मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जर तुम्हाला हुमणी अळीचा प्रादुर्भाव जर दिसत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय करायला पाहिजे, एकरी एक लिटर थाला दोनशे लिटर पाण्यामध्ये चार्जिंगच्या पंपानं पुढचं नोझल काढून तुम्ही आवर्जून ड्रिचिंग करा. प्रयोग करून तुमच्याकडे जर अर्धा एकर किंवा एकरभर जर हळद असेल तर तुम्ही अर्ध्या एकराला सोडा, त्या ठिकाणी तुम्हाला काय डिफरन्स आहे तो त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, थाला हे एकच औषध आपल्याला या ठिकाणी हुमणी अळीसाठी जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी देणार आहे. तसंच मित्रांनो, शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी Krushisamrudhi यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.